पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज जम्मू काश्मीरमध्ये उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे मार्गाचं लोकार्पण केलं. तसंच या मार्गावरील सर्वात उंच रेल्वे कमान पूल चिनाब पुलाचं आणि पहिला भारतातील केबल स्टेड रेल्वे पूल अंजी पुलाचं उद्घाटनही केलं. शास्त्राचा अद्भुत नमुना असलेला चिनाब रेल्वे पूल नदीपात्रापासून 359 मीटर उंचीवर असून जगातील सर्वात उंच रेल्वे कमान पूल आहे. आयफेल टॉवरपेक्षाही उंच असलेला हा 1315 मीटर लांबीचा पोलादी कमानदार पूल असून भूकंप आणि वाऱ्याच्या परिस्थितीला तोंड देण्याच्या दृष्टीनं बांधण्यात आला आहे. या पुलामुळे जम्मू आणि श्रीनगरमधील संचार संपर्क आता वाढू शकेल. या पुलावरून जाणाऱ्या वंदे भारत रेल्वे गाडीला कटरा आणि श्रीनगर दरम्यान प्रवास करण्यासाठी केवळ 3 तास लागतील, ज्यामुळे सध्याच्या प्रवास वेळ 2 ते 3 तासांनी कमी होईल. उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक या 43,780 कोटी रुपये खर्चाच्या या 272 किलोमीटर लांबीच्या या प्रकल्पाला 36 बोगदे आणि 943 पूल समाविष्ट आहेत. हा रेल्वे मार्ग जम्मू काश्मीरला बारामाही देशाशी जोडणारा ठरणार आहे.